Nasir electronics mobile, computer, furniture, e bike भांडी सेंटर, सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टीव्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: नासिर electronics and mobile shoppe, computer, e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
भांडण सोडवायला गेलेल्या दाम्पत्याला काठीने मारहाण, एकाविरुद्ध गुन्हा दाखल. कवठेमहांकाळ, बनेवाडी, तालुका कवठेमहांकाळ येथे दारूच्या नशेत असलेल्या व्यक्तीने सुरू असलेल्या भांडणात हस्तक्षेप करणाऱ्या दाम्पत्यावर काठीने हल्ला करून मारहाण केल्याची घटना दिनांक 31 मे रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास बनेवाडी येथे घडली. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, फिर्यादी सौ अर्चना अनिल डुबुले, वय 35, राहणार बनेवाडी, तालुका कवठेमहांकाळ यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार तेजस विठ्ठल जगताप, राहणार बनेवाडी यांनी दारूच्या नशेत गजानन ज्ञानू जगताप यास काठीने मारहाण करत असताना भांडण सोडवण्यासाठी फिर्यादीचे पती अनिल काशीनाथ डुबुले गेले. त्यावेळी तेजस याने त्यांना शिवीगाळ करत काठीने मारहाण केली. पतीला वाचवण्यासाठी गेलेल्या अर्चना डुबुले यांना देखील आरोपीने हात, पोट आणि मांडीवर काठीने मारहाण केली. त्यांचा मुलगा संदीप, शुभम व मुलगी प्रज्ञा भांडण सोडवण्यासाठी गेले असता त्यांनाही शिवीगाळ करत दमदाटी करण्यात आली. या प्रकरणी तेजस विठ्ठल जगताप यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करीत आहेत.